समोरच आहे ससून हॉस्पिटल, बऱ्यापैकी मोठा चौक आहे. बंड गार्डन पोलीस स्टेशन. मित्रांनो जस्ट थांबलो आणि वारीचं दृश्य बघायला हे बघा, बापरे किती मोठ्या प्रमाणात लोक जात आहेत वारीला पंढरीच्या.
हे संभाजीच्या टा संभाजी महाराजांच्या.
कधी पंढरपूरला मी गेलो नाही आणि लकीली आज विठुरायाचं दर्शन लांबून का होईना भेटलं आम्हाला. आणि वा काय सजवून दिलं यार मिसळ. मूग रस्सा, चटणी, कांदा, शेव, दही, टोमॅटो, काकडी, ताक आणि पाव. सुसाट चालले आपली गुर्रम. आणि आता तर नवीन चेन पॉकेट पण लावलंय गुर्रमला. मित्रांनो मस्त पैकी धुका आलाय आता. कसं वाटतं ओंकार तुला? आवडलं? छान वाटतंय. असं कर असं. मित्रांनो ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक फक्त एका गाडीमुळे झाली आहे ट्रॅफिक. त्याला घुसायचंय राईटला आणि त्यांना घुसायचंय. प्रचंड प्रमाणात गर्दी जमलेली आहे पर्यटकांची. हा पाऊस, हा फॉग, ही धुकं बघण्यासाठी, मका खाण्यासाठी, थोडा आनंद येण्यासाठी. वा. शुभ प्रभात आणि गुड मॉर्निंग मित्रांनो. आपल्या पुणे राईडच्या या शेवटच्या आणि दुसऱ्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही पहिला भाग पाहिला असेल की कसं मी आणि ओंकार पोहोचलो पुण्याला मित्राच्या बहिणीच्या लग्नासाठी. सध्या तरी आता मी आणि ओंकार निघालो इथे मुंबईसाठी. इकडे आहे ओंकार. हे वेडे आवाज नको करू ना. इथे सगळा आपला संसार मांडलाय आपण. बॅग वगैरे सगळं पॅक करून झालेत आणि वाजले सात वाजून बेचाळीस मिनिटं आणि आता निघायची तयारी करतोय. तर मित्रांनो तुम्हाला आता कालची स्टोरी सांगतो की काल झालं काय नक्की. तर मित्रांनो काल आम्ही जवळजवळ एक दीड वाजता ना पुण्याला हडपसरला पोहोचलो, फ्रेश झालो आणि त्यानंतर सगळं सामानावरून झोपलो. झोपल्याच्या नंतर ना आम्ही चारला उठलो, थोडा मस्त की लग्नाचा ट्रेडिशनल ड्रेसअप केला. त्यानंतर मित्राला फोन लावला की काय कसं आहे, तर तो म्हणला अजून टाइम आहे लग्नाला आणि रिसेप्शनला. रिसेप्शन होतं संध्याकाळी साडेसातला. तर म्हटलं थोडं बाहेर जाऊन येऊया. तर ओंकार आणि मी बाहेर गेलेलो. त्या दरम्यान एक प्रॉब्लेम झाला, जरा मार्केट वगैरे फिरलो आणि घरी येता येता नेमकं आपल्या बाईकची चेन पॉकेट म्हणजे चेनच तुटली आणि पूर्ण चेन पॉकेट मला टाकावं लागला. त्या दरम्यान साडेसात वाजलेले आणि चेन पॉकेट टाकता टाकता आम्हाला नऊ वाजले. दोन तास आमचे असेच गेले. म्हटलं मुंबईला जायचंय म्हणून काही रिस्क नाही घेतली. तिकडच्या तिथे मी चेन पॉकेट टाकली लगेच. हे अजून ना मी घरी नाही सांगितलं. आता आई वडील जेव्हा हा व्हिडिओ बघतील तेव्हा कळेल की असा असा बाईक मध्ये प्रॉब्लेम झालेला. पण ठीक आहे, उगाच टेन्शन नाही द्यायचं म्हणून नव्हतं सांगितलं. ते सगळं करता करता नऊ वाजले. कसं बसं बाईक टकाटक करत आम्ही आलो पुन्हा एकदा हॉलवर, फ्रेश वगैरे झालो. तोपर्यंत दहा वाजलेले.
जेवलो, त्यानंतर पाकिट दिलं आणि त्यानंतर काहीतरी इश्यू झाला, त्यामुळे आम्हाला तिथून मूव्ह व्हावं लागलं. आता ते काय झालेलं ते माहित नाही, त्यामुळे आम्ही रिसॉर्ट सोडलं. रात्री अकरा वाजता आम्हाला लगेच पॅकअप करावं लागलं तिथून. आणि मित्रांनो, रात्रीच आम्ही इथे बाजूला एक हॉटेल शोधलं. तर म्हटलं की रात्री निघणार होतो, पण ओंकार म्हणाला की नको, जरा रात्री रिस्क आहे आणि बॉडी पूर्ण थकलेली, दोन दिवस झोपलो नव्हतो. तर इथे मस्तपैकी रूम घेतलाय, हाच तो रूम. तर आलो, मस्त फ्रेश झालो, जेवलो आणि आता उठलोय. तर आता मुंबईला जातोय. तर तेच म्हटलं या सगळी स्टोरी तुम्हाला सांगावी, म्हणजे कुठेतरी लिंक लागेल की या ब्लॉग मध्ये काय चालू आहे. चला आता रेडी झालं ओंकार पण. Are you ready?
Yes.
Are you ready?
Yes.
तर मित्रांनो, आता मी पण लगेच रेडी होतो. आठ पर्यंत निघायचंय, कारण लगेच घरी पण जायचंय. तर चला आता भेटूया आपण बाईकवर. चल गुर्रम, आजचा दिवस शून्य अपघाताचा. बोला गणपती बाप्पा. तर गुड मॉर्निंग आणि नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, ज्याला बाईक Ride करायला आवडते, भटकंती करायला आवडते, ट्रेकिंग करायला आवडते आणि या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत करायला आवडतं, ज्याचं नाव आहे DOUBLE SEAT with Swapnil. पुण्यामध्ये आहे, दुसऱ्यांदा आलोय पुण्यामध्ये आणि मस्त वाटतं, जरा वेगळं वेगळं वाटतंय, कारण नवीन शहरात आलो की वेगळेपणा हा असतो. मुंबई कुठे, पुणा कुठे आणि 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 तर आज आपला प्रवास आहे पावणे पाच तासाचा. कशी बशी झोप झाले पूर्ण आणि झोप पूर्ण करणेच हे महत्वाचं काम होतं, त्यासाठीच आम्ही हॉटेलवर स्टे केलेला आणि झाले झोप पूर्ण. आता थोडा नाश्ता करू कुठेतरी थांबून. आता पुण्याला माझे एक मित्र पण राहतात, पण ते राहतात बावधन. त्याला भेटायचा प्लॅन होता, पण ते बरंच लांब आहे. हडपसर आणि बावधनमध्ये जवळजवळ पंचवीस वीस किलोमीटरचं अंतर आहे. तर आज केलेला मी विचार की ताम्हिणी वगैरे करत जायचं, पण पुन्हा एकदा लेट होईल म्हणून मग डायरेक्ट गपचूप आता घरीच जाऊया. ताम्हिणीला सेपरेट Ride करूया. ताम्हिणी आहे पुण्यापासून फक्त सत्तर किलोमीटर, म्हणजे आपलं भाईंदर टू पनवेल किंवा बदलापूर किंवा असं म्हणू शकतो. आहे आता सोलापूर हायवेला, या साईडला सोलापूर, या साईडला पुणे. तर आहोत सासवडच्या दिशेने. ऐ ग, ऐ ग, ऐ ग. जरा आपण मुंबईला कम्पेअर करायला गेलो, मुंबई ठाण्याला कम्पेअर करायला गेलं तर आपला माजीवाड्याचा ब्रिज वाटतोय ठाण्याचा. ओहो, तरी पुणे एकदम असं भरगच्च वाटतं. आज संडे असल्याने बऱ्यापैकी रायडर्स आपल्याला मिळतील बघायला लोणावळ्याला. काल आपण कोणत्या रोडने आलो माहित नाही, पण काल आपल्याला दोनशे दहा किलोमीटर लागले इथे पोचायला. पुण्याला तसं बाईकने मी आलोय दुसऱ्यांदा आणि असं आलोय एक दोन तीन चार, हार्डली चार पाच वेळा पुण्याला आलो असेल मी. त्यापैकी दोन तीन वेळा तर बस आमच्या कॉलेजच्या मॅचेस असायच्या तेव्हा आलोय. आणि आपल्याला स्लाइड लेफ्ट मारायचं. इथे Trek आडवा झालाय की काय झालंय की काय माहित नाही, की ठोकलंय की ठोकलाय वाटतं. हा, कॉलेजच्या आमच्या cricket मॅचेस असायच्या ना, cricket मॅचेस एम I टीला, तेव्हा यायचो कॉलेजतर्फे, एक हफ्ता राहायचो मस्तपैकी. आणि कधी फिरायला तर नाही आलो, एकदा असंच राऊंड मारायला आलेलो पुण्याला, तर असंच फक्त येणं जाणं होतं पुण्याला. आणि हे राम मनोहर लोहिया उद्यान, आपल्याला सरळ जायचंय. पुणे बाहेर पडण्यापर्यंत फक्त आपल्याला मॅप लावायचा आणि त्याच्यानंतर एकदा मुंबई पुणे ओल्ड एक्सप्रेस वेला लागलो की not tension, टेन्शन not, नंतर आपल्याला माहिती आहे, कारण पाऊस असल्याने चार्जिंगला नाही लावू शकत आपण, तो एक मोठा इश्यू आहे. तर पावसाला रिमझिम रिमझिम झिम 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 रिम रिम झिम झिम सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आता मी आहे एक्झिबिशन रोडला आणि सुंदर असं वाटतं असं निसर्ग, थांबा काका जाऊ द्या. एक्झिबिशन रोडला सुंदर असे ग्राउंड मला बघायला मिळतात. काल दिंडी वगैरे होती ना, तर लय लय फिरून आलो आम्ही, लय फिरून आलो. पूर्ण वेळ नाही नाही म्हणतात एक दीड तास असाच गेला. इथे आम्ही अकरालाच पोहोचलेलो, तिकडे आम्हाला पोचता पोचता एक वाजला. I think मुंबईमध्ये पण जर आपण मुंबईला जातो असं आहे झाडं वगैरे. मी आता राहतो ते प्रॉपर मुंबईमध्ये नाही, मी राहतो ते आपल्या दहिसर साईडला, दहिसर माहिती, त्यामुळे असं सगळं ओसाड, अशी झाडं वगैरे कमीच बघायला मिळतात. झाडं वगैरे आमच्या इथे बघायला मिळाले असेल तर ते ठाणे घोडबंदर रोडला. आता अशा सिटीमध्ये असे रोड्स काढणं म्हणजे एक नंबर. एक बरं गेलं की पुणेकरांनी झाडांना महत्व दिलंय. काही ठिकाणी जागोजागी आहेत झाडं आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुंदर असा स्टॅच्यू. तर कोणत्या एरियात आलं जरा पुणेकर सांगा मला हा स्टॅच्यू बघून. एस जी एस मॉल, ओहो मॉल, अपने तरी मॅक्सिस मॉल. दादा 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 घेटन घेटन घ्या टन घ्या टन, काय घाई नाही मला, घ्या टन. हा इमारत बघा एकदम पॉइंटेड, I think church आहे ते, सुंदर आहे. पण सिग्नल आपला आहे त्यामुळे आपण किरॉस करू शकतो, किरॉस. वा, हे बघा चर्च. पेट्रोल मला टाकायचं आहे, पण बघूया असं वाटेल टाकायला तेव्हा टाकूया. तोपर्यंत गाडी थांबायचा असा मूड नाहीये. आणि पाणी कुठून पडतं पायावर? अच्छा, पाऊस आला का? पावसाची लक्षणं दिसायला लागलेत मित्रांनो. सो म्हणून मला जॅकेट आता पॅक करावं लागेल. तर मला एवढं असं वाटतं की मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला पोचतोय. पावसाची लक्षणं is here, so I am wearing my tear sorry jacket. इथे आपल्या डाव्या साईडला श्री बोलाई माता मंदिर, तर बोला बोलाई माते की जय. खूप मोठा चौक आहे. समोरच आहे ससून हॉस्पिटल. पावसाला सुरुवात झाली आहे, सगळं काही पॅक केलंय आणि कधी सुटतंय आपला signal. Bund garden police station, Shaniwar Wada डावीकडे, पुणे विद्यापीठ, शिवाजी नगर बस स्थानक, पिंपरी चिंचवड समोर. चला चला, सिग्नल सुटला. मालक चला, मालक मालक, ए ए ए ए मालक जरा हळूहळू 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 पुढून घ्यायचं आता लेफ्ट. काही मला समजत नाही, त्यामुळे जिथे तुम्हाला कळेल तिथे मला सांगा. मी इकडे इकडे होतो. मॅप मध्ये पण नीट दिसत नाही कारण कव्हर मध्ये असल्यामुळे ना पूर्ण फ्लॅश त्याच्यावर पडतोय. आणि लेफ्ट मारतो आता आपण.
मित्रांनो, एकदम बारीक बारीक स्प्रिंकल सारखा पाऊस सुरू आहे आणि आपल्या उजव्या साईडने दिंडी चालली आहे. खूप छान वाटते ती दिंडी बघून. आता आपण आहोत खडकी आणि भोसरीच्या रोडला आणि सिग्नल, हा पाऊस बंद आहे आणि हा आलाय खूप मोठा सिग्नल, व्हेरी व्हेरी मोठा सिग्नल. बऱ्यापैकी सगळीकडे नाकाबंदी आहे I think दिंडीमुळेच. ओ आजी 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 आजी, बरीचशी लोक चाललेत कोणत्या साईडला? I think Pandharpur, मला काही आयडिया नाही आहे. आपला सिग्नल आहे ना, ठोकली ठोकली, एकच नंबर, काम भारी झालंय. पोहोचलोय मित्रांनो दापोडी, आपलं गाव आहे दापोली, Maharashtra मेट्रो. इथे एक वेगळं फक्त पाहायला मिळतं हे बघा, फुगेवाडी. I think हा बस स्टॉप आहे की बसेस साठी वेगळ्या लेन्स आहेत या सगळ्या, पण का उपक्रम चांगला आहे पण का ते नाही का. एक स्पेशल रूट केलाय फक्त बसेस साठी. बऱ्याच ठिकाणी आहे पोलीस वगैरे. मित्रांनो जस्ट थांबलो आणि वारीचं दृश्य बघायला हे बघा, बापरे किती मोठ्या प्रमाणात लोक जात आहेत वारीला पंढरीच्या. हा मुंबईला रूट जातो आणि हा नाशिकला जातो, तर मला आता फिरून जावं लागेल थोडं. अरे वा, खूप छान खूप छान.
हे संभाजीच्या टा संभाजी महाराजांच्या टायमाला बंद करायला बघत होते.
A few inches later.
तर मित्रांनो काही ट्रेजेडी झाली बघा ना, कधी पंढरपूरला मी गेलो नाही आणि लकीली आज विठुरायाचं दर्शन लांबून का होईना भेटलं आम्हाला, मला आणि ओंकारला. खूप छान वाटलं. पहिल्यांदा अशी पालखी पाहिली, प्रॉपर पालखी सोहळा बघायला मिळाला. अशी खूप इच्छा होती की गाडी साईडला लावू आणि जरा मिळून मिसळून जाऊ, पण प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक वगैरे होतं, परत नाकाबंदी वगैरे होतं, गाडी कुठे लावणार, काय कसं करणार. त्यामुळे मी यातच सुखी आहे की मला लांबूनच दर्शन मिळालं विठुरायाचं. वा, आणि खूप छान असं ते दृश्य होतं. पहिला आम्ही मोठ्या पुलावर गेलो, तिथून बघायला मिळालं आणि त्याच्यानंतर मग फिरून फिरून छोट्या पुलावर समोरूनच बघायला मिळालं. छान, खूप सुंदर होतं. किती लोकांची भावभक्ती असते, किती विश्वास ठेवतात आणि विश्वास असायला जावा. खूप छान खूप छान. तर जाऊ आपण एकदा पंढरीच्या वारीला आपल्या गुरमवर नक्कीच. आता आहे मुंबईच्या रोडला, म्हणजे ऑलमोस्ट लागलोय, सरळच रोड आहे. आता भूक लागले खूप, आता ओमकार आणि मी कुठेतरी थांबू आणि मग खाऊ. बॅटरी पण बदलतो आणि मेमरी कार्ड पण फुल होत आले I think. मित्रांनो आता जस्ट पुणे सोडलंय, इथे लेफ्टला कात्रज, सातारा, लेफ्टला कोल्हापूर आणि समोर आहे पनवेल, ठाणे, मुंबई. जसं पुणे सोडलं तसं आपल्याला पाऊस लागायला सुरुवात झाली आहे आणि हाच आहे तो देहू रोड. काल आपण येताना इथूनच राईट घेतलेला आणि आता सरळ जायचंय. आता नाही, आता मॅप जरा बंद केला तरी चालेल. आपण थांबूया इथे, थांबूया इथे, गर्दी आहे ना. मुंबई एकशे तेहतीस, लोणावळा छत्तीस, वडगाव दहा. आणि गाणं एक नंबर मला म्युझिक वाटतंय.
तर मित्रांनो आहे वडगावला, बऱ्यापैकी पाऊस आता स्टार्ट झाला आणि हे रमलं परत. हा एक दोन बिर्याणी खाऊ का? बिर्याणी बिर्याणीपेक्षा एकविरेला एक नंबर मिळतं, एकविरेच्या पायथ्याशी जेवण.
आपल्याला भूक लागली, नाश्ता तरी करूया काय, वडापाव तरी खाऊन घेऊया.
मग वडापावच खाऊया, असं काय एवढी भूक नाही लागली मला.
Two thousand years later.
तर मित्रांनो लोणावळा आणि पुण्याच्या मध्ये थांबलो, I think वडगावच्या जवळ आहे. थोडा म्हटलं ब्रेक घेऊया, ओमकारला भूक लागलेली म्हटलं तर मस्तपैकी आता थांबलोय प्रांजल मिसळला. तरी बाई मस्तपैकी मिसळ घेतले आणि वा काय सजवून दिले यार मिसळ. मूग रस्सा, चटणी, कांदा, शेव, दही, टोमॅटो, काकडी, ताक आणि पाव आणि मस्त कॉफी मागवली गरम गरम. कशी आहे कशी आहे?
छान.
<laughs> तर मस्त कधी इथपर्यंत पोहोचलो कळलंच नाही. साडेआठ पावणे नऊला निघालो पुण्यातून बाहेर येता येता आम्हाला सव्वा दहा वाजले. बराच वेळ गेला, पालखी वगैरे पाहत होतो आणि खूप छान असं विठुरायाचं दर्शन आम्हाला लाभलं. आता पुढच्या महिन्यात आहे आषाढी एकादशी, तेव्हा जायचा एक प्रयत्न असेल, पाहूया. जरा खूप भूक लागली, आता मिसळ खाऊन घेतो. बघतोस काय रागाड, मिसळ खाल्ली आमच्या ओंकार वागाड. तर मित्रांनो इथून आहेत कार्ला लेणी सात किलोमीटर आणि वा काय दृश्य आहे समोरचं, एकच नंबर. काल आपल्याला चढ लागलेला म्हणून ती साईड दिसली नव्हती, पण आपण उताराला आता बघू शकतो की वा क्या बात आहे, क्या बात आहे, the beauty of Maharashtra Lonavala. आणि इथे रायडर्स फुल धमाल आहे हायवे चालू. आपला मुंबई गोवा हायवे पण धमालच आहे, त्याचं काम काय केलं नाही. एवढूसा जरी बनवला ना सेम मुंबई गोवा हायवे तरी बस आहे. अशा दोन लेन, तिकडे दोन लेन, काम भारी एकदम. पोरी जरा चिल कर चिल कर. सुसाट चालले आपली गुर्रम आणि आता तर नवीन चेन स्प्रॉकेट पण लावलंय गुर्रमला, त्यामुळे काय टेन्शन नाही. जर नशिबाने काल आमची चेन स्प्रॉकेट जवळच मेकॅनिकच्या थांबली तर अशा हायवे विवेला किंवा घाटाबिटात थांबले असते ना तर आमचे वडे लागले असते, वडे, चिकनचे वडे. मुंढावरे गावाला आहे आणि समोर पाहू शकता मस्तपैकी आहे लोणावळा. आपल्याला कधी नाराज नाही करत, ते पावसाळ्यात जा किंवा तुम्ही असंच जा. सरळ लोणावळा, खंडाळा, मुंबई आणि I thought आपण पोचलोय मळवली कार्ला. आणि वा पावसामध्येच ऊन आलंय.
लफडी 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 काहीतरी झालंय. हे आहे श्री एकविरा देवी देवस्थान. तर बोला एकविरा माते की जय. पाऊस आहे मित्रांनो, जरा सांभाळून गाडी चालवत जा. एबीएस किंवा काही असलं तरी टायर तो टायर आहे. अरे वा, अरे वा, आय कसा गेला बघ. हे बिचारा त्याने पण हात दाखवला नाही तर तो आता तिला घेऊन कोसळला असता मस्तपैकी. भाई जर त्याने चुकून कचकन ब्रेक मारला असता तर भाई स्पायडरमॅन झाला असता तो. हे बघ कसे मध्ये क्रॉस करतात ही लोक, त्यामुळे खरंच जरा जपून. आणि लोणावळ्यामध्ये आलोय म्हणजे येत आलो आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. जरा थंड हवेचं आणि उंच ठिकाण असल्यामुळे इथे पावसाची खूप शक्यता असते आणि थंडी पण जास्त असते. हा हा हळू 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 जरा तुम्ही साईडला जा. तर गेलो असतो एकविरेला, पण असं नाही घरातल्यांनी मोकळा सोडलाय म्हणून तुम्ही काहीही करा असं नाहीये. तर त्यामुळे जरा नंतर येऊ केव्हा तरी पावसाळ्यात एकविरेला, लोणावळ्याला. खूप भारी झालं मौसम, पाण्याचे ठिपके अशा मांडीवर आदळत आहेत. एकदा पाणी शरीरात घुसलं ना म्हणजे थंड थंड ओलावा जाणवतो, त्यामुळे जे आतमध्ये गरम असतं ना ते गरमीच बरी वाटते. म्हणून म्हणतो की तयारीत निघावा निघायचं तर काय टेन्शन नाही आलं पाहिजे. तुम्ही जर माझी दापोलीची Ride बघितली असेल तर आपण फुल. आणि हे काय बाबा काय घेऊन जात आहे, दोन मोठे ट्रक. फुल धमाल आहे, फुल धमाल आहे. आणि काय करतायत समोर भाय, ही लोक जर मुंबईला जात असेल तर गारठून जातील. काय धुकं पसरलं यार. मला वाटतं मस्तपैकी सीन्स आता आपल्याला दिसणार आहेत लोणावळ्यामध्ये. पोचले वाकसई आणि आता येईल I think toll येईल, टोल. हो हो काहीतरी मुसळधार पाऊस आहे यार. Gopro तसा तर आहे, मी केलाय वॉटरप्रूफ, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि मला वाटतं पाणी घुसलंय माझ्या कुठून तरी, तो थेंब गेला एक हरामी. तर मित्रांनो पोहोचलोय वरसोली टोल नाका. पाटलांचा पाटलांचा जाऊ दे मित्रांनो, संडे आहे, लोणावळा एक किलोमीटर आहे. आणि बापरे तुम्ही बघू शकता की ट्रॅफिक लागायला सुरुवात झाली आहे लोणावळ्यामध्ये. काल येताना हे पूर्णपणे खाली होतं आणि आता बरीच ट्रॅफिक आहे. मॅप्रो गार्डन दोनशे, लोणावळा सिटी पुढे आहे आणि विजिबिलिटी पूर्ण झिरो झाली, पूर्णपणे झिरो झाले, काहीच अंदाज येत नाही. त्यामुळे थोडं पाहिजे पसरलेलं. नाही करत आहे. फायर फायटर नाही, हे पेट्रोल ना पॉवर पेट्रोल आहे. पॉवर पेट्रोल टाकलं ना की गाडी उडत जाते, माहितीये का?
आमच्या इथे पॉवर पेट्रोलला काय लिहिलंय माहिती आहे पाठीवर तिकडे ना, ओव्हर ओव्हर.
हा किती लिटर आहे दादा?
एकशे दहा रुपये लिटर.
एकशे दहा, एकशे अकरा आहे. पाचशे साठचा टाक ना दादा, हे मदत कर ना जरा, खुलेल का? हां thank you.
Zero.
गर्दी आहे की नाही लोणावळ्यात? हा दादा
असं गर्दी आता येतो मग काय कळत.
नाही येत असेल ना गाड्या बिड्या?
रविवार म्हणजे गर्दीच असणार.
हो पाचशे साठ पाच पॉईंट पाच लिटर केले ओंकार. चला मित्रांनो, ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक फक्त एका गाडीमुळे झाली आहे ट्रॅफिक. त्याला घुसायचंय राईटला आणि त्यांना घुसायचंय लेफ्टला, म्हणजे तिकडून येतं ते ना आतून, त्यांना या साईडला जायचं होतं आणि असा जाता जाता इकडे जायचं होतं, आणि त्यामुळे जी ट्रॅफिक झाले ना ही खॅटरनाक, एकदम खॅटरनाक. लोणावळा आओ कभी लोणावळा, जे कोणी संडेला येत आहेत लोणावळा. दादा कुठे तू घातली गाडी रे दादा, या माझा हात. बरीच बरीच मोठी रांग आहे, बरीच मोठी रांग आहे. अरे वा. आणि पोलीस काका पण गेलेले आहेत ट्रॅफिक सॉल्व्ह करायला. पावणे एक वाजत आलाय आणि ते आपल्या वरती आहे रेल्वे रूळ. मित्रांनो संडे आहे आणि मोठ्या प्रमाणातच गर्दी आहे. काल आम्ही इकडेच थांबलेलो तेव्हा काहीच नव्हतं आणि आता प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. चल चल जाऊया इथूनच. मित्रांनो आता बोलतो I think Rajmachi point, आणि ऍक्च्युली हा ना पूर्ण वन वे रोड आहे मित्रांनो, आणि त्या वन वे रोडमुळे ना पूर्ण इथं ट्रॅफिक लागते, कारण लोक टू वे ला गाड्या घुसवतात आणि तिथे एकदम निमुळता रोड आहे. एवढं माहित असून पण लोकांना का माहिती का गाड्या घुसवतात. तर मित्रांनो गाडी आता इथे पार्क केल्या आणि आपण जरा इथूनच व्ह्यूचा आनंद घेऊया. एक नंबर ना, हे लक्ष दोघं पण जाऊ.
मला नको पकडू, नाही दोघं पण जा.
तो उंट घाबरेल आपण काय कसा करतोय. मित्रांनो मस्तपैकी धुका आलाय आता. कसं वाटतं ओंकार तुला? आवडलं? छान वाटतंय असं का रसा? तर मित्रांनो हे आहे राजमाची पॉइंट. ऍक्च्युली पॉइंट तिकडे, पण आता बरंच गर्दी आहे आणि सामान पण आपण सोडून नाही जाऊ शकत, पूर्ण धुक्यात गेलंय लोणावळा. आणि तुम्ही समोर बघताय ना तो आहे वॉटरफॉल. खतरनाकच झालाय ना. पहिला लोक तिकडे जायची म्हणून आता जाळ्या लावल्यात. जाऊया हाय उंट.
मित्रांनो, लोणावळ्याच्या वरच्या ब्रिजवर आहे, जो सगळ्यांना माहीत असेल, आणि प्रचंड प्रमाणात गर्दी जमलेली आहे पर्यटकांची. हा पाऊस, हा फॉग, ही धुकं बघण्यासाठी, मका खाण्यासाठी, थोडा आनंद घेण्यासाठी, वा एकच नंबर. खूप छान असं वातावरण झालंय. अजून आपल्याला बराचसा प्रवास गाठायचा आहे. काय म्हणतो तरी शंभर किलोमीटर जायचं. धुकं लागले आहेत त्यामुळे अजून छान दृश्य नजरेस पडत आहे. चला, लोणावळा तर फिरून झालं आपलं पुणे मार्गाने. हे एक रायडर लोकांचं प्लेस आहे. इथे नेहमी रायडर लोक तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतील. असा प्लेन रस्ता वाटतो पण प्लेन नाहीये, उतार आहे आणि ब्रेक जरा सांभाळून मारावा लागतो. गो स्ट्रेट. बायकर्स कोणी असेल तर इथून पण जाऊ शकता किंवा थोडा एक्सप्रेस लेन पण तुम्हाला खुला करण्यात येतो, तिथून पण जाऊ शकता. पण आता आपण खंडाळा घाटातून जातोय. शिंगरोबाचा बोर घाट. खोपोली आहे पाच किलोमीटर, म्हणजे पाच किलोमीटरचा हा बोर घाट आहे. ओ ओ ओ हळू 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 हळू, घाई नाही घाई नाही घाई नाही. हा बघा, आता इथून आपल्याला एक्झिट मारायचा आहे. इथे पण एक वॉटरफॉल आहे, तुम्ही आलात तर येऊ शकता. आणि आता आपल्याला एक्झिट, जर तुम्ही लोणावळा मार्ग येताय ना, चुकून पण बायकर्स लोकांनी राईटने टाकू नका. नो एंट्री बघा लिहिलंय, way to Khopoli. Four wheeler किंवा टू व्हीलर डायरेक्ट या रोडने खाली खोपोलीला जायचं. हा लागलाय उतार. आपण येताना काल तिथून आलेलो आणि आता जातोय ना इथून जातोय. हा अरे भाई रॉंग वे. काय रोड खोदला असेल आणि काय बनवला असेल जुन्या काळी तर अजून डेंजर असेल. फुल फोटोशूट चालू आहे आणि ओ हो रिक्षा झोपले बा ओमकार, झोप आलेली तिला. एकदा मी आलेलो ना इथून, हा संपतो ना एंड. काय माहित कोणाची बुलेट होती, त्या बुलेटवरच ट्रक गेलेला. इथे बुलेट होती कोणाची तरी आणि फुल त्याच्यावरच ट्रक गेलेला. हळूहळू दादा हळू, कुठे ओव्हरटेक करतोय दादा पण एकदम हळू मस्त रमत गमत चाललाय. रायडर्स बायकर्स लोकांची सुखप्राप्तीचं ठिकाण आहे लोणावळा बोरघाट. तर मित्रांनो, खोपोलीला पोहोचलोय. दोन दिवसाचा प्रवास आता संपत आलाय, म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के संपलाय, अजून पंचवीस टक्के बाकी आहे. आता हाल फाट्यावर पुन्हा एकदा भेटणार आहे सोहम, ज्याला लास्ट टाइम त्याच्या वाढदिवसासाठी आपण कॅमेरा दिलेला, तर तो कॅमेरा घेऊ आपण आणि घरी जाऊ. वरती लोणावळ्यामध्ये पाऊस होता पण इथे सगळं सुक्कच आहे आणि I think पुढे पण वाटतं सगळं सुक्कच आहे. बरं आहे जरा सुक्क सुक्क आहे. तर चला भेटू पुढे हाल फाट्यावर. हाल फाटा, कर्जत फाटा पण बोलू शकता तुम्ही.
काय बोलतो?
चल काहीतरी घे.
चल, गाडी कुठे आहे? अरे
Twenty minutes later.
चल भेटू.
या सावकाश तो
ए, चालेल, जा सांभाळून. मग मम्मीला सांग विचारलं. हा चल. ओके, तर मित्रांनो सोहम भेटला तर थांबलेलो थोडा, मस्त की नाश्ता केला, गप्पा गोष्टी केल्या, कॅमेरा काढायला कंटाळा आला. आणि आता माझ्यासोबत जय भाऊ आहे, सोहमचा मित्र, आणि तो राहतो चौकला. तर तो जातोय, तर म्हटलं तुला विमान दाखव. आता ते विमान आम्ही काल जाताना ओमकारने बघितलेलं, म्हटलं इथे आहे, मी नव्हतं बघितलं, तर दादा दाखवतो बोलला. बॅटरी पण नाही आणि दुसरी बॅटरी पण मी चार्जला नाही लावले, सव्वीस पर्सेंट फक्त बाकी आहे. तर मित्रांनो आपण विमान बघूया कुठे आहे. हा रे भारी, हे बघ भारी रे. त्याने आणलं कसं विमान?
तो अरे त्याने आणला का माहित, चालू होता तो.
हा चालू होतो, पण तरी ठेवला कसा तिकडं स्क्रॅप मध्ये? हो, पण त्याने आणला कसा?
जाऊ का?
चालेल, जा समोर. आला चौक फाटा आला, चालेल, चल जा समोर. ओके, तर मित्रांनो हा होता सोहमचा मित्र यश, खूप छान होता बोलायला वगैरे. आणि मला वाटतं ही एकवीरा आईची पालखी आहे का, सगळे निघाले चालत चालत पायी एकविरेला. तर मित्रांनो वावढळला पोचलोय, म्हणजे चौक गाव येईल, चौक नाका किंवा चौक फाटा बोलू शकतो आपण. आणि बस आजचा आपला हा सेकंड पार्ट पण संपवण्याचा वेळ आला. तर मित्रांनो पाहिलं की कसं आम्ही काल पुण्याला आलो मित्राच्या बहिणीच्या लग्नात, खूप छान वाटलं. थोडे प्रसंग आले समोर, पण त्यांनाही मात करत आता चाललोय मुंबईला. आणि त्यानंतर बघितलं की रविवार असल्याने किती गर्दी होती. आणि वा, शंकराचं मंदिर आहे की काय, छान स्टॅच्यू आहे, बम बम बोले. पण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर लाल कलरचं सबस्क्रायबरचं बटन दाबून बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आल्यास नोटिफिकेशन येईल. भेटू आता पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन भटकंतीमध्ये, नवीन Trek मध्ये. मी स्वप्नील निरोप घेतो. Be safe, ride safe. चला बाय बाय. आणि पोचलो आपण चौकला. चला बाय. आणि थोडं क्रॉस, जेवढं असं जास्त पण असं नको ठेवू, थोडं क्रॉस वगैरे ठेव म्हणजे मस्त येतील फुटेज. नाही हा गाड्या बिड्या नाही तेवढ्या, गाड्या नसतील ना तर अशा घे बिंदास. चल बाय. मग मॅसेज टाक आणि फोटो व्हिडिओ सगळे दे, एच डीला दे, डॉक्युमेंटला दे. लाव. चल बाय.